अंगणवाडी सेविकांसाठी मोठी खुशखबर, पेन्शनसह पावणे दोन लाखांपर्यंत ग्रॅच्युटी मिळणार. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. राज्य सरकार अंगणवाडी सेविकांसाठी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. राज्य सरकारच्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविकांना पेन्शन लागू होणार आहे. तसेच सरकार अंगणवाडी सेविकांना ग्रॅच्युटी देखील देण्याच्या तयारीत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना एक लाख पंचावन्न हजारपासून ते एक लाख शहात्तर हजारपर्यंत ग्रॅच्युटी मिळण्याची शक्यता आहे. शिंदे सरकारच्या निर्णयानुसार राज्यातील दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना याचा लाभ मिळणार आहे. शिंदे सरकार अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना पेन्शन आणि ग्रॅच्युटी लागू करण्याच्या तयारीत आहे. या निर्णयानुसार अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना एक लाख पंचावन्न हजारापासून ते एक लाख शहात्तर हजारांपर्यंत ग्रॅच्युटी मिळण्याची शक्यता आहे. विभागाकडून पेन्शन किती द्यायची व यावर सल्लामसलत सुरू आहे. येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महिला व बालविकास विभागाचा प्रस्ताव येण्याची दाट शक्यता आहे. किती जणांना लाभ मिळणार? अंगणवाडी सेविकांनी संप सुरू केल्यानंतर सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. या निर्णयाने दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत. या निर्णयामुळे एक लाख दहा हजार अंगणवाडी सेविका आणि नव्वद हजार मदतनीस यांना पेन्शन योजना आणि ग्रॅच्युटीचा लाभ मिळणार आहे. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.